म्हणजे राज्याचं भूमापन हे जे अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे, की मोजणी केल्याशिवाय काहीच करता येत नाही. आणि पुढच्या काळात आमचा विचार आहे की यानंतर राज्यात आधी मोजणी, मग खरेदी खत आणि नंतर फेरफार म्हणजे म्युटेशन. तोपर्यंत या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कोणतंही म्युटेशन करणार नाही. मोजणी करूनच त्या ठिकाणी खरेदी खत झालं पाहिजे, कारण खरेदी खत चुकीचं झालं तर सारा रेकॉर्ड चुकतो. आणि कधी कधी खरेदी खतामध्ये जी आराजी असतं, जी त्या ठिकाणी जमिनीची त्या ठिकाणी जमीन दाखवण्यात येतं, ती स्पॉटवर नसतं आणि म्हणून मोठे वाद या राज्यात तयार होतात. याची जमीन त्यांच्याकडे, त्यांची जमीन त्यांच्याकडे, कोणी कोणाची रजिस्ट्री करून देतं. आणि म्हणून या ठिकाणी राज्यामध्ये आधी मोजणी, मग रजिस्ट्री, मग त्या ठिकाणी आपला फेरफार, खरेदी, त्या ठिकाणी म्युटेशन होणार आहे. अशा पद्धतीचा कामकाज महसूल खाता आणण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं राज्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा महसूल खात्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा खाजगी परवानाधारकांना आमच्या विभागामध्ये आता मोजणी करता येईल हा निर्णय राज्याने घेतलेला आहे.